अहो, विचार करा ना, ते भाजीपाला मार्केटून बंदोबस्त करा, ह्याचे पैसे किती होते ते करा. कसा खुश राहील शेतकरी?
हा, अडचण येते शेतकरी आज.
सगळे अडचणीत आहेत.
काय वाटतं बीडचा खासदार कोणाला करायचं म्हणून?
मेटेताई.
मेटेताईला मतदान करणार. काय वाटतंय, निवडून येतील वाटतं ताई?
हा, येते ना मेटेताई, निवडूनच येणार. जरांगे पाटील मेटेताई कुणा त्याच्यामुळे निवडूनच येणार ना.
भाजप सोबत आहेत का पंकजाताई सोबत आहेत?
पंकज ताई.
पंकजाताईंनी भाजप सोडत तुम्ही पण जाणार?
आम्ही पण जाणार.
माझ्याकडे आम्ही पंकजा सोबत आहे.
हो.
पक्षासोबत नाही.
नाही.
पक्ष सोबत नाही. पंकजा आम्हाला.
आता भाजपनं असं म्हणजे सगळ्या दुसऱ्या बी गोष्टी चांगल्या केल्या, त्याच्यामुळं पंकजाताई होईल वाटतं.
भाजपच्या कामामुळे पंकजाताई खासदार होतील का पंकजाताई स्वतः उभा आहेत म्हणून खासदार होतील?
भाजपच्या कामामुळे.
भाजपच्या कामामुळे.
सगळंच खरं. आता शेतकऱ्याभोवती बी खरं न का ते सरकार, ते शेतकऱ्याचं बी खरं, सरकारचं बी खरंच म्हणायचं. दोन्ही बी सारखंच आहे.
हा,
कुणाला दोष द्यायचा या?
सरकारवर खुश आहेत का तुम्ही?
सगळं खुश आहे, काय नाही.
शेतकऱ्याच्या बाजूचंही म्हणतात ना.
सरकार शेतकऱ्याच्या बाजूच नाही.
हा हा हा.
आरक्षणात फसविलं, सगळी फसवा फसवी आणि शेतकरी हा नुसत्या कांद्या निर्याती बंदीमुळे शेतकरी फार आत्महत्या करायला तयार आहे.
नमस्कार, स्वागत आहे आपलं Maharashtra prime मध्ये. आता मी आलेलो आहे नेकनूरच्या बाजारामध्ये आणि नेकनूरच्या बाजारात नेमका शेतकरी, व्यापारी आणि खरेदी विक्रीसाठी आलेले सगळे शेतकरी, गावखेड्यातले आलेले लोक, यांच्या सगळ्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहेत. हा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा. काय व्यापार करताय का शेतकरी तुम्ही?
शेतकरी.
कुठलं गाव कोणतं?
सातारा पुत्रा.
सातारा पुत्र. काय आणले?
ठीक आहे.
काय कोथिंबीरचा भाव कसा आहे सध्या?
हे 10ला 2 3 विकतात.
10 लाख 2. भाव कमी आहे का?
लसूण विकतोय थोडाफार.
लसूण कसं आहे?
40 रुपये.
काय एकंदरीत शेतकऱ्याचं काय चाललं सध्या?
शेतकऱ्याचं तर काय म्हणजे हे चालू आहे. शेतकऱ्याचं सरकारने काय नाही वाट लावली.
खुश नाही आहे शेतकरी, मालाला भाव नाही. काय वाटतं यावेळेस बीडचा खासदार कोण होईल?
बीडचा खासदार तर बघू आता, आम्ही तर काय नाही.
शेतकरी खुश आहे का? चालू सरकारवर खुश आहे का? भाजपवर काय बदल होईल वाटतं यावेळेस?
नाही, बदल होणारच आहे 100%.
कोणाच्या बाजूने यावेळेस जास्त केले?
तर maratha aarakshan जर आता ती एक तर मुद्दा चालू आहे.
हा हा हा, maratha aarakshan भाजपच्या विरोधात मतदान होईल असं वाटतंय. मामा काय वाटतं तुम्हाला, शेतकरी खुश आहे का नाही?
शेतकरी भाजपचे 2000 रुपये देते.
हा
शेतकरी कसा खुश राहील?
हा, काय म्हणले बाबा?
शेतकरी कसा खुश राहील?
काय वाटतं कोणाचं सरकार येईल यावेळेस?
अहो, विचार करा ना, ते भाजीपाला मार्केटून बंदोबस्त करा, ह्याचे पैसे किती होते ते करा. कसा खुश राहील शेतकरी?
हा, अडचण येते शेतकरी आज.
सगळे अडचणीत आहेत.
नाही, आम्ही तर नाही भाजपला मतदान करणार नाही यावेळेस.
तुम्हाला काय वाटतं?
आम्ही करणार आहे.
आम्ही करणार भाजप. आम्ही भाजपला मतदान करणार आहे.
हो, कारण आमची संघटना ती तर आम्ही करणार आहे.
आम्हाला मोदी देते पैसे 1000, 2000, 4000. का करायचं बेकारच्या मागा लागून?
100% करणार,
शेतकरी खुश नाही
माझ्याकडे
नाही. या आम्हीच त्या तरी पण कर
तरी पण भाजपला मतदान करणार असं का? म्हणजे काय आहे नेमकं गणित काय?
ते आमच्या आम्हाला माहिती.
भाजप सोबत आहेत का पंकजाताई सोबत आहेत?
पंकज ताई.
पंकजाताईंनी भाजप सोडत तुम्ही पण जाणार?
आम्ही पण जाणार.
माझ्याकडे आम्ही पंकजा सोबत आहे.
हो.
पक्षासोबत नाही.
नाही.
पक्ष सोबत नाही. पंकजा आम्हाला
बरं, मध्यंतरी ताईला पक्षाकडूनच त्रास झाला होता, याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
पण त्यांनी पक्ष सोडला होता ना.
काय सोडला का पक्ष?
हा, नाही तरी पण सोडला नाही, त्रास झाला तरी सोडला नाही.
सोडला नाही ना
नाही सोडला.
हा,
त्यांनी, वरूनच त्यांनी खेळी केली, त्यांना पाडलं.
तुम्हाला काय वाटतं, केलं असेल असं?
केलं ना त्यांनी, फडणवीसनीच केलं पहिले.
हा, त्यामुळे नाराज आहे तुम्ही भाजपवर?
तेवढं बोला ना, आहे का नाही?
भाजपवर नाराज नाही, पंकजताईमुळं नाही.
अच्छा अच्छा.
आम्ही बोललो, आमचं आम्ही दाखल केले.
पंकजताईला आम्ही मतदान करणार.
हा, पंकजा ताईला मतदान करणार पण भाजपवर नाराज आहेत फडणवीसमुळं, बाकी दुसरा कोणावर नाही.
हा, फडणवीसमुळं नाराज, बाकीच कोणावर नाही.
एकंदर मोदीबद्दल काय मत आहे?
राजा माणूस आहे,
देत ते पैसे.
हा, राजा म्हणून काय वाटतंय तुम्हाला?
स्पेशल माणूस आहे तू.
चांगला माणूस आहे, बोला साहेब.
काय वाटतंय?
या बारीला भाजपला नाही.
हा, कोण करायचं खासदार?
नाही, पंकजाताई, पंकजाताई.
आहे का?
भाजप नाही पण पंकजा ताई.
हो,
पण भाजपनेच उमेदवार दिली ना पंकजा ताईला,
दिले तर त्याला काय करा?
तिला काय करणार आहे?
पण ताईला निवडून देणार.
हा, अहो भाजपच चांगलं आहे ना.
विशेष नाही ना त्यांना. पंकजाताईशिवाय दुसऱ्याला तिकीट देऊ शकत नाहीत ते.
हा
त्यांना चांगल्यापैकी माहिती किंवा पंकजाताईशिवाय दुसऱ्या इथं निवडून येऊ शकत नाही कुणी.
3 लाख मतांनी येईन, 3 लाख, 3 लाख मताने पंकजताई येईन.
हा हा, पंकजा ताई बरोबर.
हा, 3 लाख मतांनी येत असते.
101% सीधी
हा,
पण हे पक्षामुळं का त्यांच्या स्वतःच्या
बघू घ्या आता आमच्या
आता मुस्लिम
कर्तृत्वामुळं?
त्यांच्या स्वतःच्या
बांधव हे सगळे
त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वामुळे,
कर्तृत्वामुळे त्यांनी कोणत्याही एका
स्वतःच्या
स्वतःच्या मुळे हो
जाती समाजावर त्यांनी कधीच राजकारण केलं नाही,
हा
इमा पंकजताई, इमा आम्हाला पंकजताईने दिलता पाहिला
म्हणून त्या निवडून येणार.
हा हा.
इमा, म्हणून पंकजताई निवडून 3 लाख मताच्या फरकानेच येते. त्या ठेवा गोष्ट.
आता हे जे मतदान आहे हे पंकजा ताईचं स्वतःचं मतदान आहे म्हणायचं,
स्वतःच.
हा, पक्षामुळे
पक्षामुळं काहीच नाही.
नाही नाही, आम्हाला पक्षात
काहीच नाही,
त्याच्यामुळं काहीच नाही.
काय करायचं?
पक्षामुळे नाराज लोक आहेत उलट पक्षामुळं, पण पंकजावर नाराज नाही.
हा, जर पंकजा ताई अपक्ष उभा असेल जास्त मतदान पडत असतं का?
लय जास्त पडला असं साहेब.
पक्षामुळे नाराज आहेत लोक.
हो,
आपण ते पक्ष सोडून जाऊ शकत नाहीत ना.
जात गेली का सांगा.
हो, ती जात बदली करीतच नाही ती.
बघूया इकडं अजून काय भावना आहेत बघूयात आपण, शेतकऱ्यांच्या भावना आपण बघतो. काही काय वाटतंय तुम्हाला, लोकसभा निवडणूक लागलेली आहे, कसं आहे सध्या? नाराज आहेत का खुश आहेत? सरकारकडनं काय अपेक्षा आहे का?
काय अपेक्षा आहे?
घरकुल काय असं म्हणजे काय
तर असतेच प्रत्येकाला अपेक्षा.
काय वाटतं तुम्हाला एकंदरीत, काय भेटलं किंवा नाही भेटलं, काही नाराजी आहे काय खुश आहेत?
हा, नाराज तर काहीच भेटलेलं काहीच भेटलेलं नाही.
हा, नाराज आहेत सरकारकडनं काही नाही भेटलं? बीडचेच तुम्ही केज मग.
तेच सारणी सारणी.
अच्छा, काय वाटतं यावेळेस लोकसभा निवडणुकीत कोणाला द्यायचं निवडून?
पंकजा ताईला.
पंकजा ताईला. सरकारवर तर नाराज आहेत, ताईकड बघून मतदान करणार आहेत, पक्ष जाऊ द्या आहे का नाही, ताईकडे बघून मतदान करणार. स्वतः शेतातलं 10 रुपये भाव आहे टोमॅटोला, काय वाटतं योग्य भाव आहे का कमी वाटतोय? हा, किती असला पाहिजे? 20 रुपये पाहिजे. कोथिंबीरचा काय भाव आहे? कितीला जोडी?
कोथिंबीरीला
10ला 3.
200 रुपये शेकडा आहे.
200 रुपये शेकडा. काय वाटतं एकंदरीत शेतीच्या मालाचा भाव कमी का चांगला आहे?
लय कमी आहे ना.
लय कमी आहे. सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
नाराजच आहेत ना शेवट, किती केलं तरी बाया मालाला भाव नाही काय नाही, शेवट नाराजच आहे. कोण कशालाच भाव नाही ना.
पण मग मला सांगा, मालाला भाव नाही याच्यावर तुम्ही सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
नाराज.
मग कोणाचं सरकार पाहिजे?
सरकार कोणाचं बी असो पण भाव तर पाहिजे ना.
मला सांगा ताई, मला तुम्ही सांगा, मालाचा भाव योग्य आहे का कमी आहे?
कमीच आहे.
शेतकरी आज नाराज आहे का खुश आहे सरकारवर? तुम्ही वैयक्तिक नाराज आहेत का खुश आहेत?
नाराजच.
मग सरकारच्या विरोधात मतदान का बाजूने?
ताईसाठी करावं लागतं भाजप.
पंकजा ताईमुळे करावं लागते, नाहीतर भाजपवर नाराज आहेत. तर आपण बघू शकतायत की शेतकरी हे भाजप सरकारवरती नाराज आहेत, मात्र पंकजाताई यांच्यावरती नाराज नाही. शेतकरी खुश आहे का सरकारवर?
शेतकरी नाही खुश.
सरकारच्या विरोधात जाईल शेतकरी?
हा, विरोधात.
घ्यायचे. काय भाव आहे मला सांगा, वांग्याचा काय भाव आहे?
10ला अर्धा.
तुमचं व्यापाऱ्याचं आहे का घरचं आहे?
व्यापाऱ्याचं.
व्यापाऱ्याचं आहे. काय भाव भेटतात वांगे खरं तर?
ते वय 100ला 150ला कॅरेट.
आणि दिवसभर तुम्ही वांगे, बटाटे, टमाटे हे सगळं माळ घेऊन थांबताय, इथं बसताय, चांगले पैसे होतात का?
काय 200-400 रुपये.
हा,
हो, 200-400 त्याच्या वर होत नाही.
200-400 होते. काय वाटतं बरं सरकारबद्दल काय भावना आहे? एक शेतकरी म्हणून काय भावना?
सगळंच खरं आता शेतकऱ्याभोवती बी खरं न का ते सरकार ते शेतकऱ्याचं बी खरं सरकारचं बी खरंच म्हणायचं, दोन्ही बी सारखंच आहे.
हा,
कुणाला दोष द्यायचा या?
सरकारवर खुश आहेत का तुम्ही?
सगळं खुश आहे, काय नाही.
बळच का खरंच?
बळच बळच बी खरंच बी दोन्ही.
म्हणजे घरच्या शेतातले आहेत का व्यापाराच्या?
घरच्याच आहेत.
घरच्या शेतात. कुठल्याच आहे तुम्ही?
मुंडेवाडी.
मुंडेवाडीच्या. काय काय शेतामध्ये?
काय नाही, मिरचीच आता सध्या.
सगळी मिरची. किती मिरची आहे?
13,000 रुपये 10.
13,000 रोप लावलं होतं.
13,000.
कसं आहे भाव, कसा आहे मिरच्याला?
भाव आहे आता 20 रुपये पावशेर, 30ला अर्धा जाते या, कुठे दिलं 50ला.
ताई शेती परवडते का?
परवडते जरा औषध आहे, औषधा पाण्याने जरा महागात पडते जरा. आता पिशवी 1000 रुपयाचे औषध लागते इथं.
मालाला भाव तसा भेटतोय का पण?
आता सध्याला तर भेटतोय, मग अजून आता पुढं काय माहिती.
बाकी कापूस, सोयाबीन याचा भाव कसा आहे?
सोयाबीनचा भाव कमीच आहे, कसा कापसाचा बी कमीच आहे.
बरं मला सांगा, आता बीडमध्ये लोकसभा निवडणूक लागली आहे, पंकजाताई मुंडे आता तुमची भावकीच <laughs> उभा आहेत निवडणुकीला, काय यावेळेस ताईला खासदार बनवायचंय परत एकदा?
बनवायचंय बनवायचंय ना.
हा, पण मला सांगा, मतदान ताईमुळं करताय का पक्षामुळं करताय? खरं ताईमुळं करताय.
आम्ही काय मिळत करतो
ताईने जर पक्ष सोडला असता तर ताई सोबतच गेला.
काय सोबतच गेलो.
ताई जिकडं ताई तिकडं तुम्ही.
तिकडं तिकडं
तर काय वाटतं यावेळेस ताई खासदार होतील?
होतील ना,
निवडूनच आणायचंय.
आणायचं पण आता जनतेच्या बी मनात पाहिजे ना समजायचं एक जणाच्या मनात
हा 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 पण सरकारमुळं जनता नाराज असं वाटतंय तुम्हाला?
आता कुठं कुठं नाही, कुठं नाराज असते, कुठं खुश असते, कुठं नाराज असते, समजा गोष्टी समजायच्या कशा त्याला.
पण आता मी बऱ्याच जणांना विचारतोय, प्रत्येक जण म्हणतात ताईचं वैयक्तिक काम चांगलं आहे, पण सरकारमुळं नाराज आहेत लोक.
मग आता ताईच्या मागं आहेच आम्ही, आता सरकारमुळे आता आहे थोडं काय कमी जास्त होतंय.
हा हा काय आहेत?
शेतकऱ्याला सध्या कोणत्याच मालाला भाव नाही. सध्या शेतकऱ्याचे लय हाल आहे.
हालत शेतकऱ्याची हे कशामुळे होत आहे बरं?
कशामुळे होत आहे? आर्थिक मंदी, सरकारचं नियोजन नाही, कांद्याला निर्यात बंदी केली, शेतकऱ्याकडे माल आला की सोयाबीन आयात करते.
हा, सरकार शेतकऱ्याच्या बाजूचंही म्हणतात ना.
सरकार शेतकऱ्याच्या बाजूच नाही.
हा हा हा.
आरक्षणात फसवलं, सगळी फसवा फसवी आणि शेतकरी हा नुसत्या कांद्या निर्याती बंदीमुळे शेतकरी फार आत्महत्या करायला तयार आहे.
काय वाटतं तुम्हाला ह्यावेळेस लोकसभा निवडणुकीत काय होईल?
यावेळेस लोकसभा निवडणुकीत आता काय सांगू आपण, जनतेचा कौल काय होत होते.
पण आता सरकारवर सगळा शेतकरी नाराज आहे म्हटल्यावर.
सरकारवर सगळा शेतकरी थोडा नाराज आहे. जे ज्यांना ज्यांना दुःख झालं ते नाराज होणार.
हा हम्म हम्म हम्म. एकंदरीत बीडचं काय वाटतं तुम्हाला?
बीडचं आता समजा काय, आता बीडचं बघू जसं जवळजवळ येईल तसं होईल.
2-3 मुद्दे आहेत. मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे.
मराठा आरक्षणाचा मुद्दा आहेच ना, मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे. मराठा आरक्षणामुळे थोडंफार राडा होऊ शकतो.
हा, सरकारच्या विरोधात जाईल वाटतं निकाल,
निकाल सरकार सांगता येत नाही, पण आरक्षणामुळे बराचसा तोटा होऊ शकतो सरकारला.
तोटा होईल असं वाटतंय. शेतकऱ्यामुळे पण होईल.
शेतकऱ्यामुळे होईल ना आरक्षणामुळे होईल.
दोन दोन गोष्टीच्या फटके बसतील.
शेतकऱ्याच्या कशालाच भाव नाही, जेवायला नाही, गव्हाला नाही, हरभऱ्याला नाही, माळव्याला भाव नाही. 10 रुपये किलो परवडते?
हा, नाही ना, बरोबर.
परवडते का शेतकऱ्याला सांगा? दुधाच्या पुढचं पाणी महाग झालं.
पाणी 20 रुपये आणि दूध ते 20 रुपये.
हो, हो, परवडते का सांगा तुम्ही?
पाण्याचा आणि दुधाचा दुधापेक्षा पाणी विकलेलं बरं.
आहे का नाही केलं बरं? शेतकरी नाराज आहे.
शेतकरी
पाणी सध्या प्यायला पाणी नाही आमच्या गावात.
काय वाटतं तुम्हाला, बीडचा खासदार यावेळेस सरकारचा होईल का विरोधातला होईल?
आता ते काय आम्हाला अडाणी माणसाला सांगता येईल का हो?
मग सरकारला मतदान करणार का नाही मग, का विरोधात करणार?
करू ना.
तरी सरकारलाच करणार.
हा,
भाजपला मतदान करणारच का तुम्ही?
कोणाला?
भाजपला.
मोदी सरकारने भाव दिलाय का नाही दिलाय?
कुठं दिलाय भाव?
मग सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
नाराज आहे.
सरकारच्या विरोधात मतदान करणार.
त्या अडाण्या माणसाला आम्हाला काय कळत नाही, आम्हाला काय कळत आहे?
बरं जाऊ दे. काय मला सांगा, शेतकरी म्हणून काय वाटतं तुम्हाला?
काय आता मालाला तर असंच आहे, काय कमन नाराजी नाही, नाराजी आपली तर नाही नाराजी.
नाराजी आहे शेतकऱ्याची? खुश आहेत सरकारवर?
कसं आहे?
चांगला भाव भेटतोय?
हो, भेटतोय ना.
कापसाला वगैरे चांगला भाव आहे, सोयाबीनला?
हो, आहे ना.
शेतकरी म्हणून एक चांगलं वाटतंय, सरकार आहे शेतकऱ्याच्या बाजूचं सरकार आहे.
हो.
मग बीडचा खासदार पंकजाताई फिक्स आहेत.
काय माहिती आम्हाला कोण आहे फिक्स ती, काय माहिती कोण आहे फिक्स ती.
ते काय वाटतं एकंदरीत शेतकऱ्याच्या भावना काय आहेत सरकारकडून?
काय शेतकऱ्याच्या मालाला कशालाच भाव नाही. सोयाबीन आज 6-7 हजारावरची आली 4 हजारावर, कापूस 9 हजारावर आला 5 हजारावर. काय करायचं शेतकऱ्यांनी म्हणून? आज शेतकऱ्याचे मराठीचे पोरं नोकरीला लागणार आरक्षणमुळं. आज आमचे एक एक दोन दोन मार्कावून पोरं जाते.
हा,
मग काय करायचं ह्या सरकारला निवडून देऊन म्हणून?
काय वाटतं बीडचा खासदार कोणाला करायचं मग?
मेटेताई.
मेटेताईला मतदान करणार.
हा.
काय वाटतंय, निवडून येतील वाटतं ताई?
हा, येते ना मेटेताई, निवडूनच येणार. जरांगे पाटील मेटेताई कुणा, त्याच्यामुळे निवडूनच येणार ना.
सरकारवर शेतकरी नाराज आहे सगळा.
हा, नाराज आहेत आम्ही सरकारवर.
काय वाटतंय मामा, काय सांगाल, शेतकरी खुश आहे का नाराज आहे?
भाजपवर पूर्ण नाराज आहे ते, शेतकरी सगळा नाराज आहे.
काय वाटतं बीडमध्ये कोण होईल खासदार?
खासदार हेच होणार आहे, मेटे साहेबाचीच मालकी होणार.
मेटेताई होतील वाटतंय, ज्योती मेटे.
हो हो.
पण अजून त्यांची उमेदवारी फिक्स नाही झालेली.
नाही झाली तर बजरंग बाप्पा आहे
पण सरकारच्या विरोधात उमेदवार
विरोधात, 100% विरोधात. भाजपनं काही केलंच नाही. मालाला बांधील भाव आहे का काय का काय, सगळं मोकार चालू आहे. 100% भाजप नाराज आहेत भाजपवर. 101% भाजपची सीट लागणार नाही, 101% नाही लागणार.
नाही लागणार.
जरा.
तर हे काय सांगाल, काय भावना आहेत शेतकऱ्याच्या? एक शेतकरी म्हणून काय वाटतं, सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
काय असं खुशी पण आहे आणि नाराजी पण आहे. एकीकडून खुशी तर एकीकडून नाराजी.
काय खुश खुश
कसं शेतकऱ्याने व्यक्त काय करायचं? एका मालाला भाव देते तर एका मालाला देत नाहीत. मग खुश हो की नाराज हो, एकीकडून खुश व्हावं लागतं, एकीकडून नाराज व्हावं लागतं.
कोणत्या मालाला भाव आहे चांगला आज?
आज कोणत्या मालाला, आज काय बीटवर कोणत्याच मालाला जास्त भाव नाही.
शेतकरी खुश कसं काय, कोणत्या कोणत्या कामावर खुश?
एखाद्या गोष्टीला येतोय भाव, आता ककडीला चांगला भाव आला.
हा, पण ककडी नेहमी नसतं ना शेतकऱ्याकडे.
हा, मग जी वस्तू
मुख्य पीक आहेत कापूस, सोयाबीन, तूर, ऊस.
दिला त्याच्यात पण तुरीला चांगला भाव दिला आणि सोयाबीनीला कमी दिला, असं पण.
कापसाला म्हणजे एकीकडून देत आहे एकीकडून घेत आहे असं वाटतंय का?
हा, तसं वाटतंय मला.
हा, हा, हा.
त्याच्यामुळे काय करावं ते कळत नाही.
काय वाटतं बीडचा खासदार कोण करायचं यावेळेस?
करू पण
काय वाटतं तुम्हाला एकंदरीत कोण होईल वाटतं?
आता भाजपनं असं म्हणजे सगळ्या दुसऱ्या बी गोष्टी चांगल्या केल्या, त्याच्यामुळे पंकजाताई होईल वाटतंय
भाजपच्या कामामुळे पंकजाताई खासदार होतील का पंकजाताई स्वतः उभा आहेत म्हणून खासदार होतील?
भाजपच्या कामामुळे.
भाजपच्या कामामुळे.
भाव नसतो, माल नसतो तेव्हा भाव असतो आमच्या मालाला.
हा, आज भाव नाहीये.
आज भाव नाही, 5 रुपये किलो त्याची मजुरी.
सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
नाराज आहे सरकारवर आम्ही. सरकारवर काय काय सरकारने कोणत्या आमच्या मालाला भाव देते सरकार?
कोणाला करायचं यावेळेस खासदार?
आम्हाला जे मनोज दादा सांगतील त्यांना.
जरांगे पाटील म्हणतील तसं.
हा,
आता जरांगे पाटील म्हणले की मला राजकीय भूमिका घ्यायची नाही, उमेदवार दिला नाही.
ते जे सांगतील तेच करणार आम्ही, दुसरं काहीच करणार.
जरांगे पाटील म्हणले तर आपल्याला त्रास दिला त्यांना पाडा.
ते सांग, मग मी तेच तुम्हाला विषय सांगितलं ना, ते आम्ही त्यांच्या पाठीशी उभा आहे.
हा,
ते जे आम्हाला सांगते ना आम्ही त्यांनाच मतदान करणार, त्यांनाच करणार.
जरांगे पाटील म्हणतील त्यांना. हा, जरांगे पाटील जर नाही म्हणले तर करायचं बी नाही.
हा.
करायचंय.
शेतात.
तुम्ही शेतात पिकवलंय, भाव आहे का चांगला याला?
हो. नाही ना भाव.
हा, काय भाव आहे टमाट्याला?
भाव नाही ना. टमाटा 10 रुपये किलो.
आणि मोसंबी?
मोसंबी 20-25.
कांदा कसा आहे?
कांदा 10 रुपये.
आणि खरबूज?
खरबूज 40 रुपये.
हे सगळं शेतातलं आहे आपल्या. परवडतंय का खरबूज?
नाही परवडत, पण काय करावा, त्याला लाईट बिल, त्याला हे शेती हे करावं लागतंय, काय करावा.
हा, टोमॅटो परवडतंय का?
टमाटर नाही ना, उडून आणाय परवडना आणि किराया परवडना.
कसं करताय, कसं चालतंय हे सगळं?
कसं चालावं लागतं, काय करावं.
किती शेती आहे?
शेती सगळी मिळून 10 एकर.
शेतकऱ्याचे वाईट दिवस चालू आहेत का?
वाईट दिवस आहेत.
सरकार आहे का नाही शेतकऱ्याच्या सोबत?
आता सरकार सरकार आहेत की, आहेत की.
हा,
अहो, शेतकऱ्याचा माल आला की शेतकऱ्याला भाव नाही कशाला. सोयाबीन आलं, सोयाबीनचा भाव जातोय, एवढा आला एवढ्याचा जातोय, काही बी आला. आता ज्वारी कशी होती महाग, आता कशी झाली 3000 बी नाही, 2500 या आहे का ज्वारीला तरी भाव?
हा, सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
नाराजच होत आता, भाव देणार तर काय करावं, भाव दिल्यावर आहे.
भावच नाही.
हो, ह्याला भाव आहे.
कष्ट करायला परवडतंय का आजी?
नाही परवडत.
मग शेतकऱ्यांनी जगायचं कसं?
कसं तसंच आहे, काय करावा.
<coughs> नुसतं दुसऱ्याच्या पोट भरायचे.
मग काय,
हा,
10 रुपये आणि 5 रुपये किलो कांदा चालला या.
आणि ते बी बळच घेत नाही. बळच घ्या घ्या म्हणलं तर घ्यायना, बळच बळच घ्यायना.
घ्याय ना, बळच घ्याय ना. सरकारवर नाराजी वाटायला लागली आजी तुमची. नाराज आहेत.
नाराजीचं काय आहे?
पंकजा ताईमुळे खुश आहेत फक्त, सरकारमुळे नाराज आहेत.
हा,
हा,
पण ताई खुश आहे इकडे मग. हो.
पण सरकारवर नाराज आहेत.
अहो, सरकार सगळं आपलंच आहे, आपण सगळ्या सरकाराच आहे.
हा हा,
नाराज कोणावर आणि खुश कोणावर? कोण खुश करायला लागलं आणि कोण नाराज करायला लागलं?
पण पण शेतकऱ्याच्या बाजूने आहे का सरकार? तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही,
हा, आता फक्त पंकजा ताईमुळं सरकारच्या बाजूने, आणि पंकजा ताई नसते तर मग सरकारच्या विरोधात.
काय सांगताय? कृष्णाला या इकडं. पंकज ताई यावा आणि बी यावा.
हा, पंकजा ताई यावा.
नाही पडावा.
सरकाराला बी शेतकरी सांभाळावा ना.
ताईने आवाज
द्या पाहिजे ना.
काही पगार फिगार करावा ना. बरं, मला ईदवा म्हणून काही पगार करावा ना.
हा,
शेतकऱ्याला कष्ट केल्याशिवाय पर्यायच नाही. होय.
पण पंकजा ताई म्हणतात शेतकऱ्याचं भलं करीन मी.
काय करते बरं आता, करीन तेव्हा करीन, आता सध्या तर नाही काही. बरं, पंकज ताईने मला ईदवा म्हणून पगार करायला नाही ना, नाही ना.
पण पगार नाही येत का तुम्हाला? पगारच येत नाही. तुमचं गाव कोणतं?
डोईपडवाडी, राणा डोईपडे माझा पुतणी आहे.
डोयफडवाडी. हा, तरी पगार नाही.
हा, नाही ना, त्याला म्हणलेच नाही मी. लय गोड आहे संत्रे, खाऊन बघा. पंकज ताईला सांगा, राणा डोईपडे तिचा पुतणी आहे म्हणावा.
पगारी नाही तर आमच्या दोन गावाली पगार नाहीत बघा.
हा,
निवडंगवाडीला बी पगार नाही, डोईपुडवाडीला बी नाही. आमच्या म्हाताऱ्या बाया म्हणायला
मग तुम्ही सरकारवर नाराज आहेत का खुश आहेत?
नाराज मग काय.
आता काय नाराजच की हो, पगार चालू व्हाय पाहिजे का नाही
नाराजच आहेत.
पंकजा ताईवर खुश आहेत का नुसत्या फक्त सरकारवर नाराज आहे.
त्याला?
मला आणायचं निवडून मग.
बरं घ्या, जाऊन द्या आम्हाला.
हा.
कोणाला निवडून आणायचं?
आता कुणाला देते ते काय माहिती.
त्या आजी म्हणतात पंकजा ताईला.
आता पंकजा ताईला देते म्हातारी, आम्ही नाही देणार.
हा, तुम्ही नाही देणार?
हा.
तुम्ही कोणाला आणणार निवडून?
आम्ही देतो आमचं मराठ्याचं नीट करीन ते म्हातारी वंजारी.
हा, त्यांचं नीट झालंय, त्यांचं नीट झालं म्हणतो तिकडं.
हो. हा. आता आम्हाला तर काय नोकऱ्या नाही आणि काही नाही तर.
हा,
ह्यांना केलं बेजार 2
हा.
शेतीला भावच नाही, बाजारच नाही
महिने
शेतीला नाही.
राहिले.
हे बघा किती
जरांग्यानं.
10 रुपये किलो,
महागाई, बी, खत, फवारण्या, त्याला पाणी.
शेतकरी लयच नाराज आहे प्रचंड,
प्रचंड विचारू नका,
परवडतच नाही शेती.
काही परवडत नाही.
5 रुपये किलो, 10 रुपये किलो आहे, बाजारच नाही मालाला.
10 रुपये किलो वांगे, 10 रुपये, 10 रुपये किलो टमाटे.
आणि सरकार हे कोणत्याच शेतीमालाला बाजाराला भाव नाही.
काय बोलायचं आपल्याला, काय जे आपल्याला जे करायचं ते
आज तुम्हाला सांगतो, हे सरकार
आणि
करावं लागतं.
शेतकऱ्याच्या हिताचं नाहीच.
मजूर 400 रुपये बाई बागत आहे.
कोणाला आणणार निवडून? कोणाला?
आम्ही जे जरांगे पाटील सांगतील त्याला, मराठा उमेदवाराला.
जरांगे पाटील सांगतील त्यांना.
हा,
सरकारच्या विरोधात मतदान.
सरकारच्या विरोधात.